नीलम गोऱ्हे निर्लज्ज बाई, मर्सिडीजवरील विधानावरून संजय राऊतांची तिखट शब्दात टीका, तर राऊतांची बुद्धी भ्रष्ट झाली, खासदार म्हस्केंचं प्रत्युत्तर. नीलम गोऱ्हेंचं विधान मूर्खपणाचं, गोरेंना 4 टर्म आमदारकी कशी मिळाली सगळ्यांना माहीत, शरद पवारांचा गोरेंवर घणाघात. राज आणि उद्धव ठाकरे पुन्हा एकत्र, मुंबईतल्या एका विवाह सोहळ्यात झाली भेट. स्वच्छ कारभारासाठी मोदींनी फ्री हँड दिल्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस ॲक्शन मोडवर, मस्ती कराल तर घरी जाल, फडणवीसांनी भरला मंत्र्यांना दम, कोकाटेंचं वक्तव्य. एकनाथ शिंदेचं महाकुंभ मेळ्यात शाही स्नान, शिंदे सेनेच्या मंत्र्यांची डुबकी, 26 फेब्रुवारीला महाकुंभ मेळ्याचा समारोप. बारामती ॲग्रोच्या AI प्रकल्पाची उद्योगपती मस्क यांच्याकडून दखल, AI तंत्रज्ञान सर्वत्र विकास घडवणार, सत्या नडेलांच्या व्हिडिओवर मस्क यांची प्रतिक्रिया.